Smart Ahmednagar News.
Purandar तालुक्यात महाविकास आघाडीचा निर्धार, नगरपालिका पंचायत समिती जिल्हा परिषद व विधानसभा निवडणुका एकत्र लढणार. सासवड प्रतिनिधी. पुरंदर तालुका विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, काँग्रेस, आम आदमी पार्टी आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गट या सर्व पक्षांनी महाविकास आघाडीच्या माध्यमातून आगामी निवडणुका एकत्रितपणे लढवण्याचा निर्णय घेतला आहे. तसेच महाविकास आघाडीच्या वतीने सासवड येथील पक्ष कार्यालयात पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. यावेळी पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे सरचिटणीस विजय कोलते म्हणाले की सासवड, जेजुरी, फुरसुंगी नगरपालिका तसेच पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि विधानसभा मतदारसंघातील सर्व नगरपालिकांच्या निवडणुका महाविकास आघाडी ताकदीने लढवणार आहे. तसेच पत्रकार परिषदेत काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष प्रदीप पोमन, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका अध्यक्ष अभिजित जगताप, जिल्हाध्यक्ष उल्हास शेवाळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी सभापती दत्ता चव्हाण, बाबूसाहेब माहूरकर, कार्याध्यक्ष बंडूकाका जगताप, पुरंदर हवेली विधानसभा अध्यक्ष राहुल गिरमे, गौरी कुंजीर, दत्ताकड, चेतन महाजन, मुरलीधर झुरंगे, राजू बरकडे जगताप, गौरव कोलते, श्यामकांत भिंताडे तसेच स्वाती बरकडे आदींसह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या बैठकीत तरुणांना वाव देऊन समाजातील पाठिंबा आणि विश्वास मिळवत आघाडीच्या माध्यमातून सर्व निवडणुका लढवण्याचा निर्धार घेण्यात आला. तसेच काँग्रेसचे तालुका अध्यक्ष प्रदीप पोमन यांनी स्पष्ट केले की सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन उमेदवारी ठरवली जाईल आणि एकत्रित ताकदीने निवडणुका लढवल्या जातील. प्रतिनिधी अशोक कुंभार.